नमस्कार. तर यावर्षी परतीचा पाऊस कसा असेल त्याबद्दलचे काही संकेत जे आहे हवामान प्रमुख होसाळीकर साहेब यांनी दिलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर ॲग्रोवनला दिलेल्या मुलाखतीमध्ये जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या जे आहे दुपारनंतर पावसाचं प्रमाण सध्या वाढत आहे. म्हणजे दुपारी दोन नंतर पाऊस सध्या दररोज पडताना दिसत आहे बऱ्याच भागामध्ये. तर शेतकऱ्यांनी जे आहे त्यांच्या पशुधनाची काळजी घ्यावी, त्याचप्रमाणे स्वतःची सुद्धा काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं गेलं तर या दरवर्षी जे आहे परतीचा पाऊस जो आहे तो सप्टेंबर एंडला चालू होत असतो, म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात चालू होत असतो. तर यावर्षीसुद्धा तीच परिस्थिती राहण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं गेलं तर यावर्षी सांगितलं गेलं आहे की सप्टेंबर महिन्यात कमी पाऊस होईल, मात्र असं नाही की बऱ्याच भागामध्ये जे आहे पाऊस पडणार आहे. बऱ्याच भागात पाऊस मात्र कमी असणार हे जरी वास्तुस्थिती असली तरी पन्नास ते साठ टक्के महाराष्ट्रात जे आहे यावर्षी चांगला पाऊस आपल्याला जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.